या रॅकेटमध्ये या पुणे शहरातले जे काही राजकारणी आहेत, जे पोपटासारखे मीडिया समोर येऊन बोलतात, पण ते सुद्धा याच्या सहभागी असण्याची शक्यता आहे. घेतल्यामुळे या दोघांचा जीव सुद्धा धोक्यात आलेला आहे की या दोघांनाही एक बंदूकधारी पोलीस त्याचं संरक्षण यांच्यासाठी 24 तास दिलं पाहिजे. ही
जवळ 70 ते 80 पेशंट आम्ही दाखल केलेले ससूनमधनं गायब झालेले आहेत आणि त्यांच्या रेकॉर्डला लिहिलेलं आहे की हे पळून गेले. अहो, ज्यांना हात नाही, पाय नाही, ज्यांना उठता येत नाही, बसता येत नाही, खाता येत नाही, असे लोक पळून कसे जातील?
की मी वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता आहे, बाळासाहेबांचा कार्यकर्ता आहे आणि बाळासाहेबांचा कार्यकर्ता कधी कुणाला आणि कुठल्या धमक्यांना घाबरत नसतो.
संपूर्ण देशभर प्रसिद्ध असलेल्या ससून रुग्णालयात बेवारस रुग्णांना निर्दयपणे निर्जन स्थळी सोडून देणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यात आला. तो वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते होते. या कार्यकर्त्यांचा पक्षाच्या वतीने सत्कार करण्यात आला. पक्षाचे ज्येष्ठ नेते वसंत साळवे, दीपक ओहोळ, ॲडव्होकेट अरविंद तायडे, गौरव जाधव, शेख रफीक यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम घेण्यात आला.
जय भारत. जागृती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, आपण बघितलं असेल की ससून रुग्णालयामध्ये जे बेवारस रुग्ण आहेत त्यांना डॉक्टर स्वतः अज्ञातस्थळी नेऊन ते सोडतानाचं चित्र ज्यांनी समोर आणलं ते असे दोन वाघ वंचित बहुजन आघाडीचे, एक रितेश गायकवाड आणि एक दादासाहेब गायकवाड यांनी ते सगळा भांडाफोड केलेला आहे.
आपला चहा सांची चहा. संपर्क 9130061066.
ते रॅकेट यांनी उघड केलेलं आहे. हे असे या दोन्ही शिलेदारांचा, त्या वाघांचा सत्कार वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेला आहे. वंचित बहुजन आघाडीचे पुणे शहराचे महासचिव अरविंद तायडे, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. तायडेजी, काय सांगाल तुम्ही की आत्ता आपण ही वंचित बहुजन आघाडीचे जे दोन हे वाघ आहेत, तुम्ही म्हणालात की वाघ आहेत आणि खरंच वाघ आहेत, त्यांनी अनेक महिने तिथं पाळत ठेवून तो सापळा रचून त्यांनी तो सगळं रॅकेट बाहेर काढलेला आहे. काय सांगाल तुम्ही त्याबद्दल?
हे जे दोन वंचित बहुजन आघाडीचे शिलेदार आहेत, वाघ आहेत, यांनी 21 जुलैच्या रात्रीला जे ससून हॉस्पिटल, जे जगप्रसिद्ध हॉस्पिटल आहे आणि या हॉस्पिटलमधले जे काही बेवारस पेशंट असतात ते बेवारस पेशंटला मृता अवस्थेमध्ये जे म्हणजे मृत्यू झालेले नसतात परंतु जे मरण यातना भोगतात अशा प्रकारच्या पेशंट्सला कुठेतरी निर्जन स्थळी नेण्याचं काम या ठिकाणचे ससून हॉस्पिटलचे डीन असतील आणि एक आदिक कुमार नावाचे जे डॉक्टर आहेत, हे आदिक कुमार नावाचे डॉक्टर म्हणजे हे खरं तर काळ्या फासण्यापेक्षाही वाईट त्यांची प्रवृत्ती केली पाहिजे. त्याच्यावर ह्या दोघांनीही पहिले ही ॲक्शन घेतली की हा जो डॉक्टर आहे आदिक कुमार नावाचा, या डॉक्टरवर कारवाई झाली पाहिजे. तर डीननी त्या डॉक्टरवर कारवाई पण केलेली आहे आणि मग नंतर यांचं कौतुक हे मी तर खरोखर जागृती न्यूजचं सुद्धा आपणा या सर्वांच्या माध्यमातून अभिनंदन करेल, आभार मानेल की सर्वप्रथम ही जी बातमी आहे रॅकेट त्या ठिकाणी उघड केल्यानंतर ते उघड केलेलं रॅकेट हे महाराष्ट्रातील देशातील जनतेपर्यंत पोहोचावं त्याची भूमिका ही जागृती न्यूजने पहिले उचलली आणि मग ती मेनस्ट्रीम मीडियामध्ये गेली आणि ती भूमिका, ती बातमी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांनी सुद्धा ती बातमी बघितली आणि मग साहेबांनी त्याच दिवशी ट्विट करून या दोन्ही वाघांचं कौतुक केलेलं आहे. आता आम्ही पोलीस प्रशासनाला सुद्धा इथल्याही विनंती करेल की या दोन्ही वाघांनी ते रॅकेट जे आहे हे रॅकेट उघडकीस आणलेलं आहे. आता या रॅकेटमध्ये या पुणे शहरातले जे काही राजकारणी आहेत, जे पोपटासारखे मीडिया समोर येऊन बोलतात, पण ते सुद्धा याच्या सहभागी असण्याची शक्यता आहे असं पण आम्ही त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. हे सांगितल्यामुळे या दोघांचा जीव सुद्धा धोक्यात आलेला आहे आणि पोलीस प्रशासनाला आम्ही ही सुद्धा मागणी करू की या दोघांनाही एक बंदूकधारी पोलीस त्याचं संरक्षण यांच्यासाठी 24 तास दिलं पाहिजे. ही मागणी आमची या ठिकाणच्या सीपी साहेबांना, जॉईंट सीपी साहेबांना आहे. कारण रात्र रात्रीला हे दोघ लोक गेले, त्या ठिकाणी रॅकेट उघडकीस आणलं, त्या ठिकाणचे डीन उघडकीस निघाले, या महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्र्याचं रॅकेट उघडकीस आलं, त्यांच्यासोबत असलेले विविध पक्षाचे काही आमदार आणि खासदार सुद्धा या रॅकेटमध्ये असण्याची दाट शक्यता आम्हाला आहे. म्हणून पोलीस प्रशासनाला आमची विनंती आहे, या दोन्ही वाघांना पोलिसाचं कायमस्वरूपी 24 तासाचं संरक्षण तुम्ही या ठिकाणी दिलं पाहिजे अशी मी पोलीस प्रशासनाला सुद्धा विनंती करतोय.
की पोलीस संरक्षणाचं यापुढील काळामध्ये शासनानं केंद्रित होऊन रितेश आणि दादाभाऊ यांच्यावरती लक्ष ठेवलं पाहिजे. त्यांची सुरक्षा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून किंवा जी भूमिका ते घेतील, मग ते प्रशासन असेल किंवा पोलीस प्रशासन असेल, या दोघांनी त्यांना मिळून सहकार्य करावं ही जी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त केली गेलेली तिला मी पूर्णतः अनुमोदन देतो. आणि पुन्हा एकदा या दोघा उभयतांचं मी कौतुक करून जागृती चॅनलने सर्वप्रथम वाचा फोडून सर्वसामान्यांपर्यंत नेण्याचा प्रयत्न भुजबळांनी केला. मी त्यांचं देखील आजच्या या सत्काराप्रसंगी कौतुक करतो आणि पुन्हा एकदा रितेश आणि दादा यांना हार्दिक सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो. जय भीम.
त्या दोघांचं कौतुक ह्याच्यासाठी आहे की दादा तर माझा सहकारीच आहे. दादा हा गेली 20-25 वर्षापासून दादा हा सर्वसामान्यासाठी झटणारा कार्यकर्ता आहे. माझा तो सहकारी आहे, मित्र आहे, आम्ही एकत्रित काम केलेलं आहे. त्यामुळे दादाविषयी मला त्यात काही नवल वाटत नाही. पण रितेशने जे धाडस केले आणि दादाच्या सान्निध्यात असल्यामुळं त्यामुळे त्या दोघांचं पण या ठिकाणी कौतुक आहे आणि त्यांना ज्या अडीअडचणी येतील त्या आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू, त्यांना सहकार्य करू आणि पुढील काही काही निर्माण होत असेल तर मी दादाच्या आणि रितेशच्या सोबत वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सोबत राहू.
त्यांनी जीवावर उदार होऊन, हो असंच म्हणू शकतो आपण की जीवावर उदार होऊन त्यांनी हे ससूनमधलं रॅकेट उघडं केलेलं आहे. असे दादाभाऊ गायकवाड आपल्यासोबत आहेत, त्यांचे पण आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया की हे अनेक वर्षे ते या रुग्णांच्या सेवेसाठी काम करतात, त्यांच्या पण प्रतिक्रिया जाणून घ्या. आज आपला वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सत्कार करण्यात आला आणि खरं तर तुम्ही खरंच तुमचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे, कारण ही परिस्थिती ससूनमध्ये फार मोठ्या मोठ्या गुंडांचे टोळे आहेत आणि त्या टोळ्यांना जुगारून तुम्ही हे सगळं रॅकेट उघडे केले, काय सांगाल त्याबद्दल?
वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज रितेश भाऊ आणि माझा जो सत्कार झाला तो आम्ही तो स्वीकारलेला आहे, याचा आम्हाला खूप मोठा अभिमान वाटतो. आज मनोरुग्ण, बेवारस, अनाथ, निराधार, वैफल्यग्रस्त, मरणासुन्न अवस्थेमध्ये जे फुटपाथवरती लोक जगतात, आळ्या किड्या पडलेल्या असतात, अपंग आलेले असतात, त्यांना उठता बसता येत नाही, अशा लोकांवरती आम्ही रितेश आणि मी काम करतो. आमचं आज वृद्धाश्रम आणि अनाथाश्रम आहे, ज्यामध्ये आम्ही रोडवरती पडलेले, खितपत पडलेल्या लोकांना उचलतो आणि ससूनमध्ये भरती करतो. असं आमचं 2022मध्ये आमचा एक पेशंट जो होता तो गायब झाला आणि तो आम्ही CCTVमध्ये पाहिला, परंतु त्याच्यावरती डीननं, त्या काळच्या डीननं आणि RMO किंवा अधीक्षक जे आहेत यांनी त्याच्यावर कारवाई केलेली नाही आहे. माहितीच्या अधिकारात जेव्हा मी त्यांना पत्र मागितलं, क्लिप मागितली होती ती काही सेकंदाची, ती त्यांनी उपलब्ध नाही म्हणून दिली. ते मी पाहिली पण उपलब्ध नाही म्हणून दिली. तर मित्र हो, याबाबत आम्ही ज्यावेळेस 3 महिने आमचे पेशंट गायब झाले, जवळजवळ 70 ते 80 पेशंट आम्ही दाखल केलेले ससूनमधनं गायब झालेले आहेत आणि त्यांच्या रेकॉर्डला लिहिलेलं आहे की हे पळून गेले. अहो, ज्यांना हात नाही, पाय नाही, ज्यांना उठता येत नाही, बसता येत नाही, खाता येत नाही, असे लोक पळून कसे जातील? मग रितेश भाऊ आणि मी आम्ही ठरवलं सापळा रचायचा. आम्ही आमच्या दोघा व्यतिरिक्त आम्ही तिसऱ्याला कुठेही कल्पना लागू दिली नाही. कंटिन्यू आम्ही लक्ष ठेवून होतो, एक दुसऱ्यांच्या संपर्कामध्ये राहत होतो. आज हे झालं ते झालं होतं, परंतु आम्ही टाकलेल्या फासामध्ये काल अधिक कुमार नावाचा हा डॉक्टर आला आणि त्याला बगल म्हणजे निष्ठूच दिला नाही. रितेश भाऊनं त्याला बरोबर जाळ्यामध्ये घेतला, कलावला आणि जाळ्यात फसवून टाकला आणि आमचं रॅकेट सापळा हा पूर्णपणे सक्सेस झाला. याबद्दल रितेश भाऊचं खरंच मी या जागेवरती अभिनंदन करतो, कौतुक करतो.
तुम्हाला बरोबर आहे, परंतु हे जे धाडस तुम्ही केलेलं आहे, खरं तर हे केल्याच्या नंतर तुम्हाला अशा काही प्रसंग निर्माण झालेत का की तुमच्या जीवाला काही धोका वगैरे निर्माण होण्याची शक्यता, किंवा ही काय फार ही मोठी गोष्ट आहे, कारण ह्या ससूनमध्ये मोठ्या राजकारण्यांचं फार मोठं गुंड ते पाळलेले आहेत त्यांनी, तर असं काही तुम्हाला प्रसंग जाणवतोय का की कोणी पाठलाग करते, कोणी धमक्या देते, असं काही जाणवतंय का तुम्हाला?
हां हां दादा गायकवाडला कोण धमकी देते? कोणाच्यात हिंमत आहे व?
हा? दादा गायकवाडला मरणारा घाबरत नाही. हिंमत असेल तर त्यांनी कुठेही बोलावत, कुठेही थांबवत, आम्ही तयार आहोत. अशी अजून तरी भीती धमकी नाही आली. धमकी जरी आली तर त्याला मी भीक घालणार नाही.
तुम्ही एक तरुण आहात, तरी तुम्ही रात्रीचे 3 वाजेपर्यंत जागून हे रॅकेट उघड करण्यासाठी पुढाकार घेतला, हिंमत दाखवली. हे करत असताना तुम्हाला कसं वाटलं, काय जाणवलं त्यावेळेला?
वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्ही अशी कामं अनेकदा करतच आलेलो आहोत आणि इथून पुढे आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून असो, रुग्ण आधार फाउंडेशनच्या माध्यमातून असो, ही कामे आम्ही पुढे करत राहू.
हे करत असताना तुम्हाला भीती वगैरे काय वाटली नाही?
भीती वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता कधी कुणाला घाबरत नाही. बाळासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे, जो समोर येईल त्याला ठोकून काढा. त्यामुळे आम्ही कुणाला घाबरत नाही. साहेबांनी जे आम्हाला मार्गदर्शन दिलं, साहेबांनी जो रस्ता दाखवला त्या रस्त्यावर चालणारे आम्ही वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते. आम्ही जरी एकटे फिरत असलो तरी आम्ही कुणाला घाबरत नाही, कारण आमच्या मागे बाळासाहेब आंबेडकर नावाची एक मोठी शक्ती आमच्या पाठीमागे.
बरं, आता हे सगळं प्रकरण उघड केल्याच्या नंतर याच्यामध्ये चौकशी जर केली तर अनेक राजकारण्यांचे हात असू शकतात अशी शक्यता अनेकांनी व्यक्त केलेली आहे. तर हे सगळं घडल्याच्या नंतर तुम्हाला कोणाच्या धमक्यांचा फोन किंवा तुम्हाला असुरक्षितता वाटते का, काय असं जाणवतं का तुम्हाला काही?
नाही, फोन तर कुणाचे आले नाही, परंतु याच्या त्याच्या माध्यमातून असं सांगण्यात येतंय की बाबा तुम्ही थोडं सावध राहा, तुमच्यावर ट्रॅप लागलेला आहे, तुमचं असं होईल तसं होईल. परंतु त्या सगळ्यांना आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून, आपल्या जागृती न्यूजच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की मी वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता आहे, बाळासाहेबांचा कार्यकर्ता आहे आणि बाळासाहेबांचा कार्यकर्ता कधी कुणाला आणि कुठल्या धमक्यांना घाबरत नसतो.